मित्रांनो, TCS जे पेपर घेत आहेत त्याच्यामध्ये या ठिकाणी अचानक वेगवेगळे बदल करण्यात येत आहे. मागे ICDS anganwadi सुपरवायझरचे वेळापत्रक आलेले होते, त्यावेळेस देखील समजले नव्हते निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही आणि नंतर त्यांनी 0.5ची निगेटिव्ह मार्किंग ठेवलेली होती. आता देखील या ठिकाणी समाज कल्याण विभागाचे या ठिकाणी वेळापत्रक आधीच आलेले होते, त्याच्यामध्ये काही दिलेले नव्हते. आज या ठिकाणी ॲडमिट कार्ड डाउनलोड होत आहे आणि त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे असं त्यांनी दिलेलं आहे. तर निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, समाज कल्याण विभागाने आधी सांगितले नव्हते. आता हॉल तिकीट मी डाउनलोड केलेले आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सूचना देण्यात आलेल्या आहे. सर्वात महत्त्वाची सूचना या ठिकाणी जो पॉईंट आहे तोच मी तुम्हाला सांगणार आहे. 9व्या क्रमांकाचा जो पॉईंट इथे दिलेला आहे बघू शकता, बरोबर आणि चुकीच्या उत्तरांमधील सारखेपणाचे आकृतिबंध उघडकीस आणण्यासाठी तुमच्या प्रतिसादांचे उत्तरांचे अन्य उमेदवारांच्या प्रतिसादांबरोबर विश्लेषण केले जाईल. ह्या संदर्भात वापरलेल्या विश्लेषणात्मक पद्धतीमध्ये जर अनुमान निघाले आढळून आले की प्रतिसादांचे उत्तरांचे आदानप्रदान झाले आहे आणि मिळवलेले गुण ही यथार्थ स्वीकारण्यायोग्य नाहीत, तर तुमची उमेदवारी रद्द करण्यात येईल किंवा राखून ठेवण्यात येईल. सर्वात महत्त्वाचा पॉईंट 10वा दिलेला आहे. सोडवलेल्या प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 0.5ची ऋणात्मक गुण असेल, म्हणजे 0.5ची तुमची निगेटिव्ह मार्किंग येथे असणार आहे, 100% असणार आहे, कारण ती ते डायरेक्टली तुमच्या हॉल तिकीटवरती त्यांनी छापून दिलेले आहे. 10वा पॉईंट हॉल तिकीटवरती तुम्ही बघून घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नोट्सबद्दल आपण तुम्हाला सांगतो. जे मराठी व्याकरण एकदम प्रॉपर तुम्हाला भेटणार आहे, ते सर्व स्पर्धा परीक्षांसाठी फायद्याचे ठरेल. इंग्रजी व्याकरण, त्याच्यानंतर गणित, बुद्धिमत्ता तुम्हाला एकदम बेस्ट भेटणार आहे. सर्वात महत्त्वाचे जे GK आहे, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी आहेत, त्या एकूण 3500 प्लस वन लाईनर स्वरूपामध्ये तुम्हाला भेटणार आहे आणि सर्व विषयांच्या PDF notes भेटणार आहेत एकदम कमी किमतीमध्ये. या नोट्स तुम्हाला फक्त 149मध्ये भेटणार आहे, फक्त 149मध्ये. या नोट्स घेण्यासाठी बघू शकता 9139643199 या नंबरवरती 149चं पेमेंट करून त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा, सर्व नोट्स तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.